विठ्ठल पंतांनी संन्यास घेतला, पुन्हा गृहस्थमध्ये आले, चार मुलं झाली, बहिष्कृत केलं विठ्ठल पंतांना. विठ्ठल पंत आमच्यामध्ये राहायचं ना, आळंदीतून बाहेर व्हा, सिद्ध बेटावर राहू लागली महाराज. चार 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 मुलं छोटीशी वाढू लागली. आई वडिलाकडे पाहत होती, पाहत असताना आई वडिलांचा छळ, मुलांचा छळ. ह्या आई वडिलांना वाटलं की अरे जाऊ दे, आपल्याकडून चूक झाले, पण आपली गोंडस चार मुलं आहेत ती, यांना त्रास होता कामा नये. म्हणून विठ्ठल पंत दर मजल दर करत पहाटे उठून महाराज पैठणला गेले. पैठण गाठलं, धर्मपीठासमोर उभे राहिले आणि धर्मपीठासमोर उभं राहिल्याबरोबर त्या धर्मपीठाने आदेश दिला, महाराज तुम्ही केलेलं कृत्य आहे, या कृत्याला न्याय नाही, एकच त्याला न्याय आहे. न्याय कोणता महाराज? हात जोडून विठ्ठल पंत उभे होते, एकच न्याय आहे, देहांत प्रायश्चित. एवढं प्रायश्चित ऐकलं, विठ्ठल पंतांच्या काळजामध्ये धस्स झालं. घाबरले नाही मरणाला, पण माझ्या चार मुलांचं काय होईल? विठ्ठल हो, या चार मुलांचं काय होईल? धस्स झालं. असे आई वडील आहेत महाराज. विठ्ठल पंत माघारी फिरले, पत्र घेतलंय आणि माघारी फिरले, दर मजल दर करत आले. पण वाटेत एकच विषय होता, तो सतत झोंबत होता. तो विषय होता म्हणजे आता मी जाणार आहे, पण माझी चार मुलं यांचं काय होईल? सतत चिंतन करत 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 विठ्ठल पंत वाटेतून मी जाईन, पण मुलांचं काय? घरी आले, सर्व मुलं झोपी गेली, पण रुक्मिणी आई साहेब वाट बघत होती, आता तरी येतील. रात्री बारा एक वाजता विठ्ठल पंत हजर झाले आणि हजर झाले, दरवाजा उघडला आणि रुक्मिणी आई साहेब म्हटले, काय हो, मिळाली का हो शुद्धीपत्रे? मुलं आता तरी चांगली होतील का हो? विठ्ठल पंत एक शब्द बोलत नव्हते, खाली बसले, पत्र रुक्मिणीच्या हातात ठेवलं आणि पत्राचा मजकूर वाचल्याबरोबर घळकन रुक्मिणीच्या डोळ्यातून अश्रुधार आणि रुक्मिणी माता रडू लागली. रडू नकोस ग, थांब आता, आजची रात्र आपण इथं आहे, मुलं बघून घे, उद्या आपल्याला जायचंय, मी जाणार आहे. म्हटले, नाही हो, पतिव्रत आहे मी, मुलं अशी सोडून मी तुमच्या सोबत येणार, मी सुद्धा तुमच्या सोबत मरणार आहे. विठ्ठल पंत म्हणले, मुलाकडे बघून घे. मुलाकडे पाहिलं, निवृत्ती झोपलेला आहे, ज्ञानदेव झोपले, सोपानदेव झोपलेत, मुक्ताई चिमुरडी झोपले, लहान लहान मुलं झोपलेली पाहिले.
पहाटेची वेळ आहे, बाहेर आता जायचं, देहांत प्रायश्चित्त घ्यायचंय. यांना सांगितलं नाही, फक्त मोठा निवृत्ती होता, निवृत्तीला उठवलं आणि सांगितलं, बाळा आम्ही देहांत प्रायश्चित्त घेतोय, हे पत्र आहे, आदेश आहे, आम्ही तर राहणार नाही, तूच यांची आता आई वडील बरका रे निवृत्ती, सांभाळून घे विठ्ठल. हो सांभाळून घे बर का बाळा. निवृत्तीला हुंदका आवरे ना. अरे आई वडील जर आपल्या समोर जायचे ते पुन्हा कधीच नाही दिसायचे. अरे आजचा सूर्य जर संध्याकाळी खाली गेला तर उद्या तो आपल्याला प्रकाश देतोय, पण एकदा का आई वडील गेले तर पुन्हा कुठून दिसणार आहे महाराज. त्याला जाणवत होत, विचार केला नाही, बाळा मोठा आहेस, विचार करू नको, जाऊ दे आम्हाला. आई आणि वडील गेलेले पाहिले. विठ्ठल पंताने आई साहेबांचा हात पकडला, ओढत नेलं महाराज. आईचं काळीज आहे, पाठीमाग बघते, ओढत नेलं, ओढत नेलं, डोहाच्या कडेला आले आणि इंद्रायणी मातेला हात जोडले. माता आजपासून आमच्या मुलाचा आई म्हणून सांभाळ कर. हात जोडले, एकदम उडी मारून घेतली महाराज. देह संपवला आणि असे देह संपल्याबरोबर पहाट उजाडली, सकाळचं उजाडले. शिवशिवाट पिल्ला पक्ष्यांचा ऐकू येऊ लागला. निवृत्तीला झोप लागली नव्हती महाराज. देवासमोर होता, आई वडील गेल्यापासून रडत होता. निवृत्ती दादा पाहिला ज्ञानदेवानं, पळत आले, दादा बाबा बाहेर गेले का रे? आई कुठं पाणी आणाय गेले का? निवृत्ती दादा बोलायलाच तयार नाहीत. निवृत्ती दादा ज्ञानदादाला जवळ घेतलं. या गडबडीमध्ये तिन्ही भावंड पुन्हा उठली, जवळ घेतली. निवृत्तीने मोठ्याने हंबरडा फोडला, ज्ञानदादा अरे निवृत्ती मुक्ताई, कायमचे आई वडील आपले निघून गेले. धर्म कर्म ठाणे आपल्या आई वडिलाला देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा दिली रे. आई बाबांनी डोहामध्ये उड्या घेऊन देह संपवला. हे ऐकलं सर्वांनी हंबरडा फोडला, पण समजवायला कोण होतो? समजवायला कोणी नव्हतं महाराज. असं चार दिवस रडत गेलं. पोटाची काळजी आहे. ज्ञानोबराय गावामध्ये जायचे, भिक्षा मागायचे, लोकांनी मारावं, लोकांनी हाकलून द्यावं, विसोबा काकाने मारावं, सर्वांनी मार मारावं, छळावं. या ज्ञानदेवाचं चारी भावंडाचं एवढं छळ केलं, पण आई वडिलांनी माझ्या मुलांना बरं व्हावं म्हणून देहांत प्रायश्चित्त घेतलं. आई वडील मुलासाठी जीव सुद्धा देतात महाराज, जीव सुद्धा देतात. एवढं हाल झालं महाराज, तरी सुद्धा लोकांनी आमच्या चारी भावंडाला जवळ नाही घेतलं.
सांगायचं मला एक होतं की आई वडील मुलासाठी जीव सुद्धा देतात, हे उपकार आई वडिलांचे आहेत. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला.